जय शिवराय मी पांडुरंग कदम आज आपण आहोत आंतरवाली सराठी या ठिकाणी किरण भाऊ एकदा पलीकडे पाटलांची जी ज्या ठिकाणी बैठक चालू आहे त्या ठिकाणचा एकदा कॅमेरा फिरवा आपण पाहिलं असेल जिकडं तिकडं मराठेच मराठे या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटत आहेत आपण इथं लिंबाच्या झाडाखाली आमचे मराठा बांधव या ठिकाणी बसलेले आहेत त्यांच्याशी आपण या ठिकाणी बातचीत करणार आहोत आता आपण पाहिलं असेल तळागाळात आलेले मराठा बांधव आहेत महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागामध्ये आलेले मराठा बांधव आहेत आजी तुम्ही खास बैठकीसाठी आलात का त्या आजी आजीकडे एकदा कॅमेरा फिरवा किरण तुमच्याकडे असणार एक माईक किरण माईक त्यांच्याकडे द्या आजीला विचार आजी या तुम्ही इकडे गाव कोणतं आजी तुमच आज नाबळाबाई सकाळी जाधव जाधव त्यांच्याकडे माईक झाला त्यांच्याकडे गाव गावाचं नाव सांगा आजी मी जायट्याला मी आले गावाचं नाव सांगा आजी तुमच्या गावाचं नाव जायट तालुका तालुका मी जायट्याची आहे तालुका पाटला साठे आले जोरदार टाय झाले पाहिजे मला एवढं सांगायचं आहे माझी या ठिकाणी आजी सुद्धा एवढं वय त्यांचं मनापासून या ठिकाणी करावं कमी तर आपण पाहिलं असेल वेगवेगळ्या ठिकाणाहून आलेले मराठा बांधवेत काका काय नाव आहे तुमचं कुठून आलात तुम्ही स्पीड वर आलेले आहेत त्यांनी या ठिकाणी खास करून या सभेसाठी बैठकीमध्ये पाच मिनिटांमध्ये दादाची बैठक सुरू होणार आहे छत्रपती संभाजी महाराज की आपण आम तुम साथ आहे पहा हा आहे मराठ्यांचा जोश आणि वेगवेगळ्या ठिकाणावरून आलेले मराठा बांधव आपल्यासोबत या ठिकाणी बोलतात आहेत दोन मिनिटांमध्ये तुर्तस आपण थांबूयात जय जिजाऊ जय शिवराय धन्यवाद